राखणदार म्हणून काहीतरी टोपी घातलेला, त्यांचा हातात काठी घेतलेला फोटो पण व्हायरल होतोय. आता काय करावं त्यांनी ठरवावं. राटगाडगा असतं ना, कधी खालती वरती. आता तुम्ही खालच्या टप्प्यात आलेला आहात, पुढच्या काळामध्ये तुम्ही राजकारणातून नष्ट होणार आहात. जातीवादी पक्ष कुठलाही या ठिकाणी तोंड वरती काढत असेल,
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
अ, बंटी पाटलांनी दोन दिवसापूर्वी एक सभेत बोलले होते की तुम्ही प्रचार करा, माझी काही हरकत नाही, पण माझ्या प्रचारात अडवालं तर गाठ माझ्याशी.
हे तर सरळ दादागिरी झाली. मी बघितलं आणि त्यावरती सोशल मीडियामध्ये किती ट्रोल झाले ते. राखणदार म्हणून काहीतरी टोपी घातलेला, त्यांचा हातात काठी घेतलेला फोटो पण व्हायरल होतोय. आता काय करावं त्यांनी ठरवावं. पराभव दिसतोय त्यांना, पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे.
अ, तुम्ही ज्यांचा प्रचार करत आहात ते अ, निवडणूक झाल्यावर तुमचा फोनसुद्धा उचलला नाही असं वक्तव्यसुद्धा त्यावेळी त्यांनी केलं होतं.
मग त्यांचा फोन त्यांनी उचलला नाही का? आणि त्यांचा फोन उचलला नसेल तर पाच वर्षामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी त्यांना विरोध केला, ते पहिल्या टप्प्यामध्येच केला असता. त्यांचं बजेट त्यांनी सगळं वापरलं, सगळी कामं करून घेतली. मंडलिक साहेबांनी सांगितलं ना की प्रत्येक हे विरोधी पक्षात असल्यामुळं त्यांच्याकडे येणारं प्रत्येक आरोग्याचं जे काम होतं ते मंडलिक साहेबांच्या सहीवर व्हायचं. आणि मग कशा पद्धतीनं तुम्ही वागता? काहीतरी राजकारणाला मर्यादा पाहिजेत. खरं म्हणजे लोक आता तुम्हाला कंटाळलेले आहेत, तुमचं चक्र संपलेलं आहे. आता ते राटगाडगा असतं ना, कधी खालती वरती. आता तुम्ही खालच्या टप्प्यात आलेला आहात, पुढच्या काळामध्ये तुम्ही राजकारणातून नष्ट होणार आहात.
सांगायला बद्दल.
ते एम I M I एमनं विचार करावा. तुम्ही पाठिंबा देऊन जर ते घेत नसतील तर तुमची लायकी काय आहे मग? आणि त्यांची काय लायकी आहे ते आम्ही त्यांना दाखवून देणार आहे. जातीवादी पक्ष कुठलाही या ठिकाणी तोंड वरती काढत असेल तर त्याला शिवसेना ठेचल्याशिवाय राहणार नाही.